नेमकं काल म्हणजे काय झालं होतं नेमकं?
ते काय मग गोळी आणायला गेलो होतो मेडिकलची. मेडिकलची गोळी आणताना मग काय झालं की मी मेडिकलची गेली महाराष्ट्र मेडिकलमध्ये. तिथून आल्यानंतर मग काय झालं की 5-6 जण लोक होते तिथे थांबलेले होते, स्कूटर वगैरे होते. ते म्हणे इकडे ह्या रस्त्यानं जाऊ नका. मी त्या रस्त्याने गेलो नाही. मग म्हणलं ते एकदा काय म्हणतात त्याला, इकडून जाऊ नका म्हणे. मग तिथे एक जण होता की तुम्ही ह्या गल्लीतून जा म्हणे. मी ते भानुशाली ते जुने बेंद्रेचं घर होतं त्या मार्गानं इकडे आलो म्हणलं. तिकडून असं टर्न मारला की त्याने तिकडून येऊन झाप मारली आणि हे असं करून हे हात धरला एकदम उजवा हात, उजव्या हाताला प्रचंड मार आहे, प्रचंड त्याने हे केले ते.
किती ठिकाणी लागलेलं आहे तुम्हाला?
1, 2, 3, 4.
4 ठिकाणी. म्हणजे दात लागले का नख लागलेले?
दात.
काय सांगितलं डॉक्टरांनी?
डॉक्टरनं काय ते गोळ्या इंजेक्शन दिले.
काय मागणी आहे तुमची? मागणी काय?
मागणी हे कुत्रे बंद करून टाकावेत, गल्लीत कुत्रे नको.
लहान लहान शाळेची मुलं नाही.
नाव काय तुमचं?
जनार्दन लक्ष्मण कुलकर्णी.
N7 रहवासी में <clears throat> बंदर आए हुए थे 3, उनको मैं बिस्कुट खिला रहा था, तभी पीछे से कुत्ता आया, मेरे को काटा उसने। और मैं ये चाहता हूँ कि ये जितने भी गली में जितने भी कुत्ते हैं सबको नगर महापालिका वाले पकड़ के ले जाएं, जिससे बच्चे हैं, आदमी हैं, सभी को सुरक्षित रहें सभी।
मुलांना सकाळी शाळेमध्ये सोडायचं असतं, मुलं घाबरतात कुत्र्यांमुळे, त्यांना शाळेत जायला कंटाळा येतो मग. आणि शाळेचं नाही, त्यांना इतर क्लासेसला पण जायचं असतं. प्रत्येक वेळेस आपण सोबत नाही जाऊ शकत ना त्यांच्या, त्याच्यामुळे कुत्र्यांना पकडून नेलं तर आम्हाला मुलांची सेफ्टी होईल थोडीशी. आणि मोठ्यांना पण चावलं म्हटल्यावर सगळ्यांनाच धोका आहे ना त्याचा.
काय नाव आपलं?
प्रियंका रोतंदे.
तो मला कॉर्नरलाच घर असल्यामुळे आणि पावसाळ्यामध्ये काय करतात कुत्रे कॅरी बॅग वगैरे एकदम अंगणामध्ये आणून फाडतात, तो त्रास आम्हाला होतो, एवढं घाण वाटतं ते खूप. आजूबाजूचे लोक काय करतात सकाळीच पहाटेच 5 वाजता आणून टाकतात तिथे तो कचरा, आणि महानगरपालिकेचे लोक येतात उशिराने, पण तो कचरा व्यवस्थित भरला जात नाही ना, तोपर्यंत कुत्रे रात्रीचेच येतात आणि घरासमोर आमच्या फाडून टाकतात. त्याचा त्रास आम्हाला खूप होतो. मग त्याचं पण काहीतरी कचऱ्याची पण विल्हेवाट लावली गेली पाहिजे. आणि कुत्र्यांमुळे तो खूप त्रास झाला आहे. आज 14 लोकांना चावले ते कुत्रं, आणि त्याच्यामुळे ते कुत्रं चावल्यामुळे आणखीन कितीतरी कुत्र्यांना चावलेले आहे, ते कुत्रे पण 10-15 दिवसात तेही पिसाळतील, म्हणजे त्याची तर विल्हेवाट पूर्णपणे लावल्याच गेली पाहिजे, एवढंच सांगू शकते मी. ना सहाणे.
काल 3 वाजता वार्डातून फोन आला मला की बाबा असं असं पिसाळे कुत्रा आहे आणि खूप जणाला हे चावा करत आहे. त्याच पद्धतीने मी श्वान पथकाला फोन केला. त्यांनी मला सरळ उत्तर दिलं, आज रविवारी आमच्याकडे मॅनपॉवर नाही. जर मनपा प्रशासनाने व श्वान पथकाने आम्हाला वेळेवर मदत केली असती, 7 वाजेपर्यंत त्यांनी N7 परिसरामधल्या गेल्या 14 लोकांचा चावा त्यांनी घेतला. आणि हे कुत्रं जे पिसाळे झालेलं होतं, याला 3 दिवसापूर्वी एका कुत्र्याने, पिसाळे कुत्र्याने चावलेलं होतं, त्यामुळं हा कुत्रं पिसाळं झालं व यांनी काल 30-35 कुत्र्यांनासुद्धा चावा घेतला. भविष्यामध्ये हे कुत्रं बाकीचे कुत्रे पिसळे होण्याची खूप दाट शक्यता आहे व एका कुत्र्यानं पूर्ण दहशत या N7 परिसरामध्ये माजून टाकलेली आहे. आणि जर 7 ते 8 कुत्रे जर एक प्रकारे जर पिसाळलेले वाणी केलं, इथं मुकुल मंदिर शाळा आहे, जिज्ञासा शाळा आहे, गरवारे कम्युनिटी सेंटर आहे, महानगरपालिका शाळा, इथं सर्व विद्यार्थी लहान मुलं शाळेत जातात. खूप मोठं मानवहानी होण्याची शक्यता आहे. मनपा प्रशासनाला व श्वान पथकाला माझी हीच नम्रतेची विनंती आहे, माझ्या वार्डातील जेवढे कुत्रे आहे ज्यांची पूर्ण आरोग्य चाचणी करून त्यांना औषध उपचार करून इथं सर्व त्यांना व्यवस्थित करावे, ही माझी मागणी आहे. धन्यवाद.